कॅन्सर निदान व्हॅनमधील तपासणीस नागरिकांचा मोठा प्रतिसाद. पंचायत समिती आवारात 200हून अधिक रुग्णांची झाली तपासणी. स्वस्थ नारी सशक्त परिवार योजनेचा नागरिकांनी फायदा घ्यावा, डॉक्टर एकनाथ बोधले यांचं आवाहन. पंढरपूर तालुक्यात पदार्पण केलेल्या कॅन्सर निदान व्हॅनमधील तपासणीस नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग लाभतोय. पंढरपूर पंचायत समिती आवारात मंगळवारी या व्हॅनचं आगमन झालं. पंढरपूर तालुक्यातील सुमारे 200 रुग्णांनी आपली तपासणी करून घेतली. मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी या तपासणीचा शुभारंभ तहसीलदार सचिन लंगोटे, गटविकास अधिकारी सुशील संसारी आणि तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोधले यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तालुक्यात आतापर्यंत भाळवणी, वाखरी आणि इतर तीन गावात या व्हॅनद्वारे तपासणी करण्यात आली. आतापर्यंत सुमारे 800 रुग्णांनी तपासणी करून घेतली, अशी माहिती यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी एकनाथ बोधले यांनी दिली. यावेळी गटविकास अधिकारी सुशील संसारे यांनी या आरोग्यविषयक उपक्रमाची माहिती दिली. पाहुयात ते काय म्हणाले.
आज पंचायत समिती पंढरपूर अंतर्गत जिल्हास्तरीय कॅन्सर व्हॅनचं आपण इथं स्थापना केलेली आहे. या कॅन्सर व्हॅनच्या मार्फत म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या माननीय मुख्यमंत्री महोदय, तसेच माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि माननीय आरोग्यमंत्री महोदय यांच्या सूचनेनुसार आपण जो कर्करोग आहे, तर तो महिलांमधल्या आणि पुरुषांमधला, म्हणजे स्तनाचा कर्करोग आणि तोंडाचा कर्करोग, मुखाचा कर्करोग याची प्राथमिक तपासणी करण्यासाठी कॅन्सर व्हॅन आपल्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे जाते. तसेच आज पंचायत समिती पंढरपूर इथे ती आलेली आहे. अजून तीन चार ठिकाणी ती पंढरपूर तालुक्यामध्ये फिरणार आहे. तर याच्यामध्ये प्राथमिक सूचना सर्वच लाभार्थ्यांना किंवा सर्वच नागरिकांना ही आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून इथं आपली प्राथमिक तपासणी करून घ्यावी. ज्याला काही सिमटम्स किंवा काही लक्षणं आढळत असतील, त्यांची पुढे अजून चांगल्या पद्धतीने तपासणी आपण इथून या मार्फत करणार आहोत, शासनामार्फत करणार आहोत. तसेच या कॅम्प सोबतच इतर रक्तलघवी तपासणी आणि इतर औषधांचा कॅम्पही पंचायत समिती पंढरपूरमध्ये लावलेला आहे. सर्वच नागरिकांना विनंती आहे की यांनी जास्तीत जास्त प्रमाणात याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
असंसर्गजन्य रोग कार्यक्रमाअंतर्गत महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग यांच्या वतीनं या ठिकाणी कॅन्सर व्हॅनचं पंढरपूर तालुक्यात गेल्या 4 दिवसापासून आगमन झालेलं आहे. त्याच्यामध्ये याच्या अगोदर या कॅन्सर व्हॅनच्या माध्यमातून भाळवणी, उपरी, बंडीशेगाव, वाखरी, इसबावी या ठिकाणी सर्व ठिकाणी कॅम्प घेण्यात आलेले आहेत. खरं पाहिलं तर आपण आज असंसर्गजन्य रोगाचा वाढता प्रभाव बघता रक्तदाब आहे, शुगर आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणी महत्वाचे की जे तीन कर्करोग आहेत, ज्याच्यामध्ये मुखाचा कर्करोग, गर्भाशयाच्या तोंडाचा कर्करोग आणि स्तनाचा कर्करोग, या बाबतीतलं निदान हे लवकर करण्याकरता ह्या कॅन्सर व्हॅनचा फायदा आपल्या पंढरपूरमधल्या जनतेला निश्चितपणे त्या ठिकाणी होतोय. आणि या कॅम्पला सुद्धा या ठिकाणी भरभरून प्रतिसाद हा महिलांचा, पुरुषांचा या ठिकाणी तपासणी करता मिळतोय. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर आज आपण पंचायत समिती पंढरपूर या ठिकाणी कॅम्प ऑर्गनाईज केलेला आहे. तर आतापर्यंत 969 लोकांच्या तपासण्या स्त्री पुरुष म्हणून झालेल्या आहेत, ज्याच्यामध्ये आपण तोंडाच्या कर्करोगासाठी 631 लोकांची तपासणी केलेली आहे. गर्भाशयाच्या पिशवीच्या कर्करोग करता तपासणी 364 लोकांची आणि स्तनाच्या कर्करोगाकरता 257 लोकांची तपासणी केलेली आहे. त्याच्यामध्ये VIA सारख्या टेस्ट असतील, पॅप्समियर सारख्या टेस्ट असतील, या सुद्धा टेस्ट 342 आणि 57 याप्रमाणे घेतलेल्या आहेत. आणि याच्यामधून जास्तीत जास्त आपण या तपासण्या करून लवकरात लवकर कसं काही निदान होऊ शकतं आणि त्याला उपचार आपण देऊ शकतो आणि निश्चितपणे लवकर निदान झाल्यास, लवकर उपचाराखाली पेशंट गेल्यास हा आजार 100% बरा होतो. त्यासाठी अत्यंत सर्वांनी या तपासणीमध्ये सहभाग घेणं गरजेचं आहे. तर इथून पुढे सुद्धा आपल्या पंढरपूर तालुक्यामध्ये उद्या अजनसोंड या ठिकाणी कॅम्प असणार आहे, त्यानंतर सुस्ते या ठिकाणी कॅम्प दुसरे असणार आहे आणि त्यानंतर फुलचिंचोली या ठिकाणी कॅम्प असणार आहे. तर सर्व लाभार्थ्यांना जास्तीत जास्त विनंती असणार आहे की आपण याच्यामध्ये कॅम्पमध्ये सहभाग घेऊन आपली मग सगळ्या ज्या गोष्टी आहेत, रक्तलघवी तपासणी असेल, सगळ्या गोष्टी ह्या ठिकाणी मोफत असणार आहेत. तर याचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा. यात स्त्रीरोग तज्ञामार्फत तपासणी, दंत शल्यचिकित्सकामार्फत तपासणी, अशा पद्धतीच्या तपासणी यामध्ये होणार आहेत. तर निश्चितपणे याचा आपल्या आरोग्य चांगलं राहण्याकरता जनतेला फायदा होणार आहे. आणि दुसरी जी मोहीम आपण त्यामध्ये 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत आपण त्या ठिकाणी राबवत आहोत. त्याच्यामध्ये स्वस्थ नारी सशक्त परिवार याच्यामध्ये जे शासनाचं धोरण आहे 2 कोटी महिलांची तपासणी, या माध्यमातूनही महिला सक्षम असेल तर घर सक्षम असेल या दृष्टिकोनातून महिलांच्या सर्व तपासण्या करून कुठलाही त्यांना आजार असेल तर त्या पद्धतीने आपण त्यांच्यावर जास्तीत जास्त उपचाराचं धोरण हे आरोग्य मार्फत आहे. यामध्ये सुद्धा सगळ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्रावर, उपकेंद्र स्तरावर, उपजिल्हा रुग्णालय स्तरावर शिबिर ठेवलेली आहेत. यामध्ये सुद्धा सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि आपलं आरोग्य सुदृढ राहील या पद्धतीने आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी हीच विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद.